गेली अनेक वर्षांपासून रखडलेल्या बेणसे ते कोलेटी पुलाच्या कामाला अखेर मुहूर्त मिळाला असून महात्मा गांधी जयंतीनिमित्त बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी आणि अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते बेणसे ते कोलेटी या नवीन पुलाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यापूर्वी शिवू बेणसे येथे येण्यासाठी दोन तालुके बदलून बावीस ते पंचवीस किलोमीटरचा वळसा घालून यावे लागत असे, परंतु या पुलामुळे हे अंतर कमी होणार आहे. अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याने बेणसे, झोतीरपाडा, बेणसेवाडी, शेतजुई, तरशेत, मुंढाणी, चोळे, जांभूळटेप, गांधे या गावांबरोबर या विभागातील कंपन्यांना देखील याचा जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे या परिसराला विकासात्मक चालना मिळणार आहे. शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे यांनी सातत्याने या पुलाचा प्रश्न उचलून धरला होता. अखेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या सहकार्याने बेणसे ते कोलेटी पूल बनला जात आहे. हा पूल झाल्यानंतर नागरिकांच्या वेळेची आणि पैशाची बचत देखील होणार असल्याने नागरिकांनी त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, जिल्हा प्रमुख राजाबाई केणी, कामगार नेते दीपकजी रानवडे, महिला जिल्हा संघटिका संजीवनी नाईक, युवासेना जिल्हा प्रमुख संजयभाई म्हात्रे, रोहा तालुका प्रमुख मनोज शिंदे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, माजी सरपंच प्रीती कुते, कामगार नेते अरुण कुते, मोहसिन मोमीन, विभाग प्रमुख राजेश गोरे, उपअभियंता दामोदर पाटील, ग्रामसेवक सचिन घरत, ग्रामसेवक कृष्णा लांगी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच विभागातील असंख्य नागरिक आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आजचा हा अतिशय सुंदररित्या कार्यक्रम उद्धवजींच्या संकल्पनेतून या ठिकाणी साकार झाला, मला सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि विशेषतः बावीस किलोमीटरचा वळसा हा या ठिकाणी दीड किलोमीटरच्या अंतरामध्ये समाप्त होतो, तर सगळ्यात जास्त आनंद आहे. कारण या या ठिकाणी राहणारे माझे आगरी बांधव आहेत, माझे कोळी बांधव आहेत, बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, यांना व्यापार किंवा शैक्षणिकदृष्ट्या याला खूप मोठी याची गरज होती. आणि त्याची याची खऱ्या अर्थाने आज आपण सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून, बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून पस्तीस कोटी रुपये निधी आपण या कामाला देऊन त्याची मान्यता मिळवून त्याने काम आदरणीय जाधव पाटीलला दिलेलं आहे. आणि काही म्हणजे पावसाळ्या अगोदरतीच जसे लोकांची अपेक्षा आहे त्याप्रमाणे हा पूल पूर्ण जाईल आणि खरं तर लोकांचा मूलभूत प्रश्न किंवा महत्त्वाचा प्रश्न सुटेल अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आभार मानेन, कारण मी गेली अनेक वर्ष जवळजवळ दळवी साहेबांनी सांगितलं की दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस खरं तर मी दळवी साहेबांना खूप त्रास दिला. मी अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो, अनेक वेळा त्यांच्याबरोबर मंत्रालयात गेलो. सन्माननीय या ठिकाणी मीनाताई कांबळे यासुद्धा साक्षीदार आहेत, त्यासुद्धा अनेक वेळा मंत्रालयामध्ये मला भेटल्या. अनेक फेऱ्या मारून शेठने फक्त एवढंच सांगितलेलं की काम तुमचा होईल, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते फक्त आणि फक्त विकासाकडे लक्ष देतात. आणि त्यामुळं मी खरोखर मनापासून दळवी साहेब असतील, मीनाताई कांबळी असतील आणि या ठिकाणी सर्व आमच्या शिवसेनेचे नेते असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानेन. कारण हा जो वळसा आहे आणि आम्ही ताई दोन तालुक्यातून आम्ही आम्हाला आमच्या तालुक्याला जायला दोन तालुके बदलायला लागायचे, इकडून रोहा तालुक्यातून नागोठणे मार्गे आणि अलिबाग तालुक्यातून कोंढाणा मार्गे. तर आम्हाला दोन तालुके पलटून आम्हाला जो प्रवास करावा लागला आमच्या तालुक्याला स्वतःच्या, आज दळवी साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या तालुक्याला जोडले जाऊ याचा आमच्या मलाच नाही तर आमच्या परिसरातील जनतेला खूप अभिमान आहे आणि आनंद आहे.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.